अरे तुम्ही झाला ना सरा बाजार, चला घरी आता, फालतू अजून पार्टीला उशीर होईन मग आपल्या.
अबे चुलीत घाला तुमची पार्टी, हराम करो. मा इकडे जरा तोंड सुजलं, मला धड आता जेवता येत नाही. मी नाही पार्टीला बा पार्टीला आता.
अबे सुजेल तोंड्या, तुला का आम्ही म्हटलं होतं का बे ते फुकाच्या काकड्यान ते गांजर घ्यायचे? तुला तो शोक मी फुकाचं घेतो न असं घेतो. हा आता बसली ठेपून तर म्हणतं की तुमच्यान झालं. चाल हो करू पार्टीला एक नको येऊ, दोनशे दिले ते वापस भेटणार नाही आणि भाजी तुलेच करायला लागे.
अबे सोम्या तुले नाही जेवता आलं तर बुड्याला घेऊन जातो डबा. हा? चाल चाल नाटक करू, चला जा. आता अटिकाले आले रे बा तुम्ही आता आता चला आणि ते वाटघाट करायला लागेल, पुढचं नियोजन करायला लागेल, कुठे करताय पार्टी.
अबे तो अनिल येऊन आला बे, अनिल येऊन आला तो पनीर घेऊन. त्या पनीर तर घ्यायला गेले नाही का? बिना पनीरच्या भाजी करता का बे?
आणि तुम्हाला सांगतो रे भाऊ, तो मसाला मी काढत नाही. तो मसाला तुम्ही कोणाही घरी काढा, तो माझ्या घरी माझी आई कल्ला करते ते.
अरे उठले का मग आले काय याचं तोंड फुटलं तापासून सर या पार्टीचा मूड खराब करून टाकले काय सोम्यानले का?
ता नाही फुटला तो आणि ता फुटला तुला समजलं असतं हरामखोरा.
अरे अनिल दादा नाव सांग ना रे, अनिल दादा वारात पार्टी आणि काही नाही वाटत. हा सांग सांग ना. का बे अनिल का एवढा मला उशीर का मग ते वाट कोणाला का? अबे तुमच्या का रिकामा का बे? मी मरले का रोज युट्यूबचे तीन तीन व्हिडिओ बनवा लागतात, एक एक व्हिडिओ बनवायला चार चार घंटे लागताय, असे बारा घंटे कामामुळे रोज.
अरे दे रे बा, गप्पा नको करू तू.
हा घे. आणि का बे समय तोंडाला काय झालं? हे तोंड कोण सुचलं एवढं झालं? अरे बा तुला माहीतच नाही काय? अबे दुपारी व्यायाम करू करू तोंड लाल झालं त्याचं. पहिले त्याचं तोंड कावं होतं, मग त्यानं व्यायाम केला मग पांढरं झालं, मग त्यानं अजून व्यायाम केला मग त्याचं तोंड लाल झालं. अशी करामत केली भाऊ ना.
मजाक न करून आल्या वाड्या, मजाक न करून अ बा अनिल दा, तुला मग सांगतो रे बा, हे गोष्ट लय लंबी गोष्ट आहे. हा तू सध्या की डोकं खाऊ नका, आम्ही चाललो बा ते त्या पार्टीचं सर नियोजन करायचं आम्हाला. हा ठीक आहे. तुम्हाला भाऊ म्हणून मी बाळ्या संख्या की वायल निदान आणणार आहे, वायल निदान आणणार आहे नाही, त्या अतुलच्या गंजीवरचा भाडा घेऊ आणि चालले जायच्यात आहे ओलं इंधन घेऊन. हे बा बरं की त्याच्यात फुका मारला तरी पेटून नाही राहिलं हे.
अबे सोम्या तोंड फुटेल आहे ना बे, म्हणून तू फुकणी मारते. थांब मी मारतो फुक, पाय बरं असं कसं नाही पेटत, पाय तो साय.
अबे गोया सरेला घेट टोले चाल, मार चुक फुक मार फुक.
हा मार मार संख्या मार फुक दाखवा सोम्याले.
दाखव दे फुकणी कुठे आहे तर.
अबे फुकणी आहे अटी कोणती फुकणी नाही तर मार फुक.
अरे आपल्याला त्या फुकणीची काही गरज नाही, आता करतो भडका मोठा पाय बघतो तू आता. हम्म बाय भाऊ समय भेटलं की नाही तू सायता तोंड फुटेल अन सराता दात इचकेल अन जीभ इचकेल अन काय ताजानं फुक जमीन बेन कुठी ताजानं पेटीन बे.
बरं कर ना तूच भाजी, आता तूच कर भाजी.
भाजी अजून करेल नाही म्हणून बाबू आज तू कर. आज ताई भाजी पाहिली की अबे पुढच्या पार्टीला तर कामही नाही ना बे.
तो बाय तो अनिल दे बाय मगापासून फक्त एका जागेवर बसेल आणि फक्त आपल्या गप्पा ऐकून आला, आपली मजा पाहून राहिला बस. काहीच काहीच त्याला घेणं देणं नाही, बस आलं ताडकी द्यायचं काम आहे.
जास्त माजू नको ना तालाच तो ताल पाय ते पाय ते चैन आणि चष्मा आणि साया काय तुला काय केलं रे हराम करा.
अबे म्या काय केलं, म्या काय केलं? अरे बाबा सकाळपासून दमदे माझी वाले सकाळपासून.
ते काही असो तुला सांगतो आता, तू वाच फक्त फोनवर बोल, मग तुला सांगतो काय गंमत आहे तर. ताला साया तो फोनच देईन चेतून.
हा चालू समय टाक ना तो मसाला गिसाला ते तेल गिल मीठ हा ते काय ते किचडा टाक लवकर लवकर टाक.
हो ना बाजूने मग तर बसला सा या माट्या सारखा. दाखव रे संख्या ते थैली दाखव इकडे, दाखव लवकर, दाखव रे संख्या ते थैली दाखव इकडे लवकर, दाखव लवकर ते. हा बट्टो भाजी सांगा कशी पाहिजे, तिखट पाहिजे की फिक्की पाहिजे की मीडियम पाहिजे? हा सांगा लवकर कशी पाहिजे तर.
हो भाजी तर होय आपल्याला चांगली तेच पाहिजे, चांगली पाहिजे तिखट अशी चांगली अशी पाहिजे सणाना पिरी पिरी.
हो सणाना पिरी पिरी बाबा न करू. हो सम्या भाजी अशी मीडियम करा, जास्त फिक्की करू नको आणि जास्त तिकडे करू नका.
हो सम्या भाजी अशी फिक्की कर रे बा, आपल्याला जास्त तिखटी पाहिजे नाही जास्त मीडियम तिखटी पाहिजे ना, अशी आपल्याला फिक्की भाजी कर, फिक्की भाजी.
हो फिक्के ते फिक्की भाजी पाहिजे तो ठिकाणी आला पार्टीत जा माझ्या घरी आलू चटणी करायला फिक्की घेऊन येते, तू तेच जेव.
या मायले करतो आता एकाला पाहिजे चांगली ते सणाना पिरी पिरी, एकाला पाहिजे मीडियम आणि एकाला पाहिजे फिक्की. अरे बा एक सांगा ना काय गुरु, हा एक सांगा ना.
सोम्या हे पाय तू जास्त तिकडे करू नको आणि जास्त फिक्की करू नको, चांगली अशी मीडियम भाजी कर म्हणजे सरेले जमून जाते. हा कर लवकर, चल टाकर ते तिकटाई पुढे माझोड मी टाकतो तिखट, माझ्या हाताने टाकू तिखट मी लवकर ते माझोड दे.
अरे टाकतो ना रे बा, मी टाकतो ना मी.
तुला ऐकू येतं असं मी लवकर दे लवकर दे मारते तिकटाई पुढे तू.
हो सम्या त्या भाड्यावर देऊ नका ते भाऊ ते लय तिखट करीन ते चांगलं ते सरांना बिरी बिरी करीन. हा मग ते मी जेवणार नाही भाऊ ते त्या त्या भाड्याजवळ त्या जाईन ते तिखट ते.
हो वाळ्या जास्त माजू नका ना, अरे काम काम करू नका ना, जशी होते तशी होऊ दे ना, करू दे त्या सोम्याला ते मीडियम करते माझं. ए शिल्लक बोला नाही कोणी. हा अटी म्हटलं बाळूभाऊ बोलते न बाळूभाऊ सबको बोलते. हा बाळूभाऊ म्हणतीन तशीच होईल, बाळूभाऊ म्हणतात सणान बिरी बिरी तर सणान बिरी बिरी होईल, जास्त शिल्लक बोलायचं नाही. हो दे लवकर दे दे लवकर दे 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 दे.
हो ते वळू नको ना मला, ते फाटीन आले का ते. हो बाळ्या ते वळू वळू नको ना ते.
अरे दे ना बाजू दे ना, मी टाकतो ना, मी जास्त टाकत नाही कमी टाकत नाही, मीडियमच करतो ना, फक्त मला टाकू दे हा, मला हाताने टाकू दे.
पाहिजे बरं कमी टाक मीडियम टाक.
हा ना रे बा कमीच टाकतो ना का मजाक करून राहिला मी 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 का म्या टाका बे चांगला आहे मोठा म्हणून कमीच टाकतो हा, टाकू फक्त मला टाकू दे. हो बा बाळ्या तो पहिले चष्मा काढणं चष्मा कोण टाकणं देशील ना भस्कन बंद बंद टाकून. अबे दिसते नाही मला दिसते ना, तुम्ही नका टेन्शन घेऊन टाकतो बरं टाकतो मी फुल टाकून.
अरे बस झालं बस झालं अबे बस झालं बाळ्याला बस झाला.
अबे काही नाही झालं का बे, चार पाच माणसाची भाजी आले का, अर्धी पुडी टाकली नाही अर्धी पुडी थोडंसं टाकतो थोडंसं टाकतो.
हो वळायला का ऐकलं का मला का सर त्या तोंडात फुलायला सर मग तोंड लागलं का बा जमलं पाहिजे जेवलं गेलं पाहिजे का.
पाणी टाकून जेवतो मग तू, पाणी टाकून जेवतो तू. अबे फिक्कीच करतो ना का एवढं टेन्शन घेऊ.
अरे बस झालं अबे ते झाल्या. अहो भाड्या टाकली रे भाऊ यानं सरीच टाकली सरीच टाकली.
नाही ना बे, आहे ना बे, उलची शिल्लक आहे उलची. हा सरीन टाकले की.
हम्म अनिल दा आले का बंदी टाकले का उलची ठेवली का वाड्याला झालं. हे बा टपरी लाईन लावून ठेवा टपरीची झालं काही नाही रे बा. हे बा हे बोटावरी धारच लागणे.
हम्म बाळूभाऊ बाळूभाऊ म्हणजे कोण? पुष्पाराज. पुष्पाराजनं सांगलं की पुडी पुडी पडीन म्हणजे पुरी पुडी पडली. पुष्पाराज झोके का नाही साला. तू फक्त भाजी होऊ दे रे तू तिखट, तुला सांगतो मग काय गंमत नाही तर आले का रेमपूट पाडलं तर मग म्हणतू हरामखोरा तू. अरे मजाक करू राहणार बा, तिखट नाही होत ना बा तू जेवून तर बाहेर बा तू अनिलदा जेवून पाहिजे तू तिखट नाही होत.
बाबा सोया मस्त आला का मसाला वाटून काय पाट्यावर वाटला का पाट्यावर?
नाही तर काय तर बा संख्या मिळाल्या का माहिले पाट्याला मसाला वाटायला लावला. फक्त आता या बाळ्यानं आले का सरी सरी पुरी दिली टाकून फक्त आता भाजी तिखट नाही व्हायला व्हायला पाहिजे का हिटलं का.
हम्म, जाऊ दे समय कर भाजी आता. जर उलटी तिखट झाली तर थोडी थंडी झाल्यावर जेवण करू. हा टाकलं वर टाक.
हा तो सुहाना मसाला टाकला की समय तो सुहाना मसाला टाकला करतो.
अरे टाकतो ना रे बा माहित आहे मरे सर तोटी बसले बसले सांगू नको मला तू. हा चुपचाप बस. हा अनिल दा हा सुकान मसाला बंद करून टाकून बंदा.
हा दे ना बंदा टाकून. आता ते अंबारी पुढे आपण पुरी टाकली ना, आता हा काय अर्धा अर्धा टाकतं काय, दे बंदा टाकून. हा सम्या बंदा टाकून आणि अजून लागलं सांग अजून आणतो पुढे एक.
तुले सांगतो बाळ्या चुपचाप बस, फालतू तू डोकशाही नस तपू नका नाही तर खाशील सकडे साहेब मा हातचे तू आता.
हा मीठ टाक ना मीठ मीठ.
हा घे तू कर बरं संख्या तू. हा ये बस बस तू साजे हे टाक आणि ते टाक अबे टाकतो ना बारे मी टाकतो ना मी फालतू का शिल्लक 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 बोललो बोल चुप बस.
हो गोया साईल संख्या लगा फालतू भातर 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 बस ना चुप लगा करते ना तो.
हा टाकला आता मीठ. हो संख्या झाला रे आता ही भाजी पाच मिनिटात भाजी होत तयार. घे त्या प्लेटा गिटा घे बंद झालता घे तिकडे. हा चला वाढला घ्या रे पहिले हा भात खा मग त्या पोळ्या घ्या तुमच्या अनिल घरचे ते.
फक्त भाजी तिखट होईल असू दे रे मग दाखवतो या काव्यात चोदे यायला गंमत.
अरे बाबा रे ओ जायला तो डो सगळे बांधे रे सगळे बांधे ओ लवकर बांधे. ओ काव्या डोंबळ्या कुत्त्या साया हरामच्या द्या हराम खोरा एवढी तिखट कोण टाकली भाजी सर तोड जाईल मला आता मी एक भाजी खायच्या लागते नाही ना हे.
खऱ्या संख्या लायक तिखट. हा लायक तिखट संख्या.
अरे पाय ना बा तू घास घेऊन रे पाय तू घास घेऊन पाय तू.
अरे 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 हो का तिखट आहे रे बा, एवढी नाही पण तिखट आहे. आता तुला संख्या थोडं तोंड आल्या गेल्या तुला वाटते ते, पण तरी तिखट झाली वारे. और पाणी दे रे बा, पाणी दे मली दे रे बा पाणी.
हो वाळ्या तुला मी आता सांगतो हा याच्यानंतर जर पार्टी केली तर हे बाई असं मी आता हे हे करायचं नाही हा, मी हे टाकतो आणि मी ते करतो असं जर केलं साध्या डबल मी येणार नाही पार्टीत. हा सऱ्या हरामखोरा जरा भाजीचा पचका करून टाकला तू तू ना आता. ठीक आहे जेव्हा आता जे आता जेवण होत तेवढं बाकीचं राहू द्या चला घरी.
तर चला मित्र, आता आमची भाजी झाली, आम्ही आता जेवण करतो. पण बघा हा पार्टीचा व्हिडिओ संपला नाही, उद्या या पार्टीच्या व्हिडिओमध्ये भूताची एंट्री होणार आहे आणि उद्याचा व्हिडिओ हा अधिक मनोरंजन मनोरंजक असणार आहे आणि हा तिसरा पार्ट हा या सिरीजचा शेवटचा पार्ट असणार आहे, म्हणून उद्याचा व्हिडिओ कोणीही मिस करू नये. धन्यवाद.